हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सकें।
भीम टेकडीवरून बुद्ध जयंतीचा कार्यक्रम होत आहे. त्यानिमित्त ह्या श्रामणेर शिबिर इथं घेण्यात आलेलं आहे. भंते संघपाल थेरो ह्या सोळा या ठिकाणी श्रामणेर आहेत. धम्म म्हणजे काय? जर आपल्याला घर सुखीत जर करायचं असेल तर आपली जी संतती असते त्या संततीला आपल्या धम्माची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आज जरी सोळा असले हे सोळा हजार आहेत, कारण की त्यांची पिढी ही पूर्ण बुद्धिस्ट होणार आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे. कमी वेळामध्ये सोळा हे सोळा हिरे तयार तयार झालेले आहेत. या ठिकाणी चॅनलचे आमचे साळवे साहेब यांनी वेळात वेळ काढून आमच्याकडे लक्ष दिलं आणि एवढा मोठा कार्यक्रम हा येणारी तेवीस तारखेला जी पौर्णिमा आहे, या पौर्णिमेला काय करायचं तर आपल्या घरामध्ये शांतता राहण्यासाठी आपल्या मुला मुलीला श्रामणेर करायचं. दररोज संध्याकाळी जेवणाच्या अगोदर वंदना घ्यायची. सतरा ते पंचवीस वर्ष गटातील मुला मुलींना श्रामणेर केलंच पाहिजे. दर रविवारी बुद्धविहारामध्ये सहकुटुंब सहपरिवारी गेलंच पाहिजे.
हे बाबासाहेबाचे वडील सुभेदार रामजी पिता यांनी तर असं सांगितलेलं आहे, कबीराचे दोहे म्हणत असताना ते दररोज कबीराचे दोहे म्हणत होते आणि ते संस्कार भिवावर पडले. आज आपला समाज पाहतो आम्ही तर विहारामध्ये काही नाही, तशी आपण त्याच्याबद्दल म्हणायचं नाही पाहिजे, परंतु परिस्थिती फार गंभीर आहे. अशा परिस्थितीमध्ये येणारी जी पौर्णिमा आहे या पौर्णिमेला आपल्या घरी नेहमी मुलं असतील मुली असतील तर वाचन करायचं, निरनिराळे जो कार्यक्रम करायचे. आता आमच्या इथं तेवीस तारखेला मोठा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला हा आवाज जिथपर्यंत जातो त्या लोकांना निमंत्रण आहे. भदंत संघपाल भंते हे तुम्हाला आ-, मा-, मा-, माध्यमातून भीमटेकडी त्या आमच्या माताजी आहेत यांच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सूचना करतो की आपण ह्या ठिकाणी यायला पाहिजे. धम्म अशा रीतीने हा पौर्णिमेचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी सर्वांना निमंत्रित आहे. आमच्या माताजीच्या माध्यमातून विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी ह्या ठिकाणी आपण चांगल्या रीतीनं कार्यक्रमात सहभागासाठी यावं हेच एक सूचना आहे. आणि हा श्रामणेर असेच श्रामणेर दर रविवारी आम्ही घेत असतो, त्यावेळेससुद्धा दर रविवारी मुलामुलींना आपण पाठवलं पाहिजे. हीच ब-, बुद्ध धम्माची पहिली पायरी आहे.